नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत खूपच चविष्ट आणि घरगुती करडईची भाजी. कमी तेलात साध्या मसाल्यात तयार होणारी भाजी भाकरी आणि चपातीबरोबर खूप छान लागते. चला तर मग आजच्या जेवणाला खास चव देणारी करडईची भाजी कशी बनवायची ते पाहूया. इथे भाजी मी चिरून घेतली, त्याचबरोबर स्वच्छ पाण्यात असे दोन तीन वेळा मी धुवून घेतले. नंतर दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेत, ते व्यवस्थित असे बारीक कापायचे आपल्याला. कांदा कापून झाल्यावर आपण लसूण आणि मिरचीसुद्धा त्यात टाकायचे, किंवा तुम्ही लाल चटणी टाकली तरी काही हरकत नाही. इथे मी गॅस चालू केला आहे. नंतर आपण कढई ठेवतोय. कढईत आपण दोन पळी तेल टाकले, त्यात लसूण, दोन तीन मिरच्या आणि बारीक कापलेला कांदा टाकून द्यायचा त्यात आणि व्यवस्थित असे हे तेलामध्ये परतायचे. लसूण लाल आणि मिरची चांगली भाजस तोपर्यंत हे परतायचे आपल्याला. इथे मी मसूर डाळ टाकली आहे, तुम्ही मुगाची डाळ किंवा दुसरी कुठली आवडेल ती डाळसुद्धा टाकू शकताय. नंतर धुवून घेतलेली भाजी टाकली आहे मी. अगदी साध्या पद्धतीत आपण मेथीची भाजी जशी करतो तशा पद्धतीने आपल्याला हे बनवायचे. चवीला छान लागते ही भाजी आणि व्यवस्थित अशी हलवून घ्यायचे आपण तेलात. नंतर थोडंसं मीठ टाकलं आहे मी चवीपुरतं. ही भाजी पातळसुद्धा केली जाते, जशी आपण पालकची किंवा चाकवतची भाजी जशी करतो गरगट्टी भाजी तशी केली जाते. पण या पद्धतीने सुकी भाजी कराल तर ती कडवटपणासुद्धा कमी लागतो, या भाजीत कडवटपणा उतरत नाही त्याचा आणि छान लागते डाळ वगैरे टाकून जर केली तर. अशा पद्धतीनं हलवायचं आहे सगळं आणि मग नंतर एक मोठं झाकण ठेवायचं आपल्याला आणि शिजवून द्यायचं आहे भाजी. शिजलेले आहे. नंतर त्यात वरून कूट टाकले मी दोन चमचे आणि हलवून घेतले. भाजीतलं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण त्याला हलवून घ्यायचे आणि भाजी शिजवून द्यायची आहे चांगली आपण त्याला. आणि तयार झाली आहे आपली भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.